मित्रांनो, काही दिवसापूर्वी आपल्याकडं काही कार्यक्रम असेल, म्हणजे सत्यनारायणाची पूजा असेल किंवा जागरण गोंधळ असेल, तर आपण निमंत्रण म्हणून काय द्यायचो तर सुपारी द्यायचो. आणि सुपारीची प्रथा आता बंद झाली, कारण आता पत्रिका द्यायला लागलो. त्याचबरोबर सुपारीचा अजून एका ठिकाणी उल्लेख आढळतो, तो उल्लेख म्हणजे गुन्हेगारी क्षेत्रामध्ये. गुन्हेगारी क्षेत्रामध्ये आपण अनेक वेळेस असं ऐकलं असेल की अमक्या अमक्या माणसाची सुपारी देण्यात आली आणि इतक्या लाखाची सुपारी होती, त्या सुपारीमुळे अमक्या अमक्या माणसाचा खून झाला किंवा अशा माणसाचा खून करण्यात आला. अशा बातम्या आपण टी व्हीवर पाहतो किंवा चित्रपटाच्या माध्यमातून आपल्याला या गोष्टी पाहायला मिळतात. पिक्चरमध्ये आपण पाहतो की एखादा गुंड कोणाची तरी सुपारी घेतो आणि सुपारी घेऊन तो म्हणतो की सुपारी मेरे इज्जत का सवाल है आणि सुपारीसाठी मैं कुछ भी करूँगा, आणि तो आपली सुपारी पूर्ण करतो आणि ठरल्याप्रमाणे ज्याची सुपारी त्यांनी घेतली त्याचा तो खून करतो. अशा स्टोऱ्या आपण चित्रपटामध्ये पाहतो. अशा सुपारीच्या अनेक गोष्टी आपण टी व्हीवर पाहिलेल्या आहेत, बातम्यांमध्ये ऐकलेल्या आहेत. तुम्हाला जर असं कळालं तर एक सातवीत शिकणारा विद्यार्थी आहे, सातवीत शिकणारा एक मुलगा आहे, त्या मुलानं आपल्याच वर्गातल्या एका मुलीची सुपारी दिली. ही गोष्ट तुम्हाला ऐकायला कशी वाटते आणि खरी तरी वाटते का? परंतु मित्रांनो, ही गोष्ट खरी आहे आणि याच विषयावरती आज आपण बोलणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी संदीप एन के पुन्हा एकदा एका नव्या वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, दौंड तालुक्यामध्ये ही घटना घडलेली आहे आणि या घटनेतले जे पात्र आहेत हे सगळे पात्र लहान मुलं असल्याकारणानं आणि हा विषय शाळेचा असल्याकारणानं आपण या ठिकाणी कोणाचंही नाव घेऊ शकत नाही. परंतु त्याची जी स्टोरी आहे, वन लाईन स्टोरी तुम्हाला मी सांगतो. स्टोरी अशी आहे मित्रांनो, ही एक सत्य घटना आहे, म्हणजे ही अगदी सहा ते सात दिवसापूर्वीची गोष्ट आहे की दौंडमधील एक मोठी शाळा आहे, इंग्रजी शाळा आहे आणि त्या इंग्रजी शाळेमध्ये सातवीमध्ये शिकत असणारा एक विद्यार्थी काय करतो तर त्याचे काही शाळेचे डॉक्युमेंट्स असतात, शाळेचे काही कागदपत्र असतात, त्यामुळं तो त्या कागदपत्रांवरती आईवडिलांची खोटी सही आणतो आणि या खोट्या सहीबाबत तो त्याच्या एका मैत्रिणीला बोलतो किंवा त्या मैत्रिणीला समजतं की ह्या बाबानं काय केलेलं आहे, खोटी सही आणलेली आहे. त्यामुळं मग ती विद्यार्थिनी काय करते की त्यांच्या शिक्षकांना सांगते की या बाबाने काय केलं आहे की पालकांची सही जी असते ती खोटी सही याने स्वतःच्या हातानंच केलेली आहे. त्यामुळं मग जे शिक्षक असतात ते शिक्षक त्या मुलाला शिक्षा करतात. आता त्या शिक्षेचा राग इतका डोक्यात ती पोरगं धरतं, म्हणजे सातवी शिकणारं पोरगं, तुम्ही विचार करा, सातवी शिकणारं हे जे पोरगं आहे हे मनामध्ये इतका राग धरतं की मग ते काय करतं, दोन तीन दिवस विचार करतं आता काय करायचं म्हणून, आणि नववी शिकणाऱ्या त्याच्या एक मित्र असतो त्या मित्राकडे जातो आणि त्याला सांगतो ही जी मुलगी आहे या मुलीनं माझं नाव शिक्षकांना सांगितलं, त्यामुळं मला शिक्षकांनी मारलेलं आहे किंवा मला शिक्षा केलेली आहे, त्यामुळं माझं एक काम कर, काम जर तू पूर्ण केलं तर तुला मी शंभर रुपये देतो. म्हणजे शंभर रुपयाची सुपारी तो त्या नववीतल्या मुलाला देतो आणि त्याला सांगतो की ह्या मुलीवर तू अत्याचार कर आणि त्यानंतर तिचा खून कर आणि मग तो शंभर रुपये त्या मुलाला देतो. अशी घटना आहे. मित्रांनो, अतिशय डोकं सुन्न करणारी अशी गोष्ट आहे. इतक्या लहान वयातली जी मुलं आहेत यांना ह्या सुपाऱ्या, हे खून खराबे या अशा गोष्टी कळतात तरी कशा? याचं कारण म्हणजे मुलं पाहत असलेले चित्रपट आणि चित्रपट, त्याचबरोबर हे सोशल मीडिया, या सगळ्या खून खराबा ह्या ज्या गोष्टी आहेत इतक्या खोलपर्यंत बसायला लागल्यात आणि त्यामुळं मुलांचं भविष्य काय असणार आहे असा प्रश्न आता आपल्याला पडायला लागला आहे. पण पुढं घडतं असं की हा जो नववीतला जो मुलगा होता हा थोडा मॅच्युअर होता, जरा थोडासा हुशार होता. त्यांना ते सगळ्या गोष्टी शांतपणे ऐकून घेतो आणि नंतर ह्या सगळ्या गोष्टी तो त्या मुलीच्या आईवडिलांना सांगतो आणि मग त्यानंतर मात्र मग मुलीचे आईवडील पोलिसांमध्ये तक्रार करतात आणि त्यानंतर मग पुढची कारवाई सुरू होते. परंतु या ठिकाणी मग अशाही गोष्टीमध्ये येतात की सगळ्या ह्या ज्या गोष्टी आहे ह्या गोष्टी मुलीनेच बनाव केलेला आहे आणि मुलीनेच सगळं हे नाटक रचलेलं आहे आणि यामुळे शाळेचं नाव खराब होते. अशा प्रकारच्या गोष्टी ह्या शाळेकडनं केल्या जातात. शाळा सांगते, शाळेतले जे शिक्षक लोक सांगतात की मुलीनेच हा सगळा बनाव केलेला आहे, परंतु नंतर गोष्ट मग पोलिसांकडे गेल्यानंतर पोलिसांचेही डोकं चक्रावरतात. इतक्या लहान वयातली मुलं या अशा प्रकारचा विचार कसा करू शकतात, तपासायला लागतात आणि या गोष्टीचा आता तपास चालू आहे. परंतु मित्रांनो, या ठिकाणी विचार करण्यासारखी अशी गोष्ट आहे की खरंच जर हा लहान मुलगा जर आपल्याच वर्गातल्या एका मुलीची सुपारी देत असेल आणि तो सातवीत शिकणारा विद्यार्थी आहे आणि त्यामुळं खरंच आजच्या पालकांना विचार करण्याची गरज आहे. आपली मुलं करतात काय, शाळेत जातात का, नेमकं त्यांचं लक्ष कुठं आहे, त्यांचं वागणं कशा प्रकारचं आहे, ते बरोबर अभ्यास करतायत का, त्यांच्या वह्या पुस्तकांमध्ये काय लिहिलेलं आहे, वह्यांची जी शेवटची पानं आहेत या शेवटच्या पानावर तुम्ही एकदा चेक करा, त्या शेवटच्या पानावर ते नेमकं काय काळं करतायत हे तुम्ही चेक करा. मुलांचे मोबाईल चेक करा, मुलांवरती एक प्रकारचं लक्ष ठेवा आणि त्यामुळं आपली मुलं काही चुकीच्या मार्गाला जात आहेत का का याची तुम्ही पाहणी करा. कारण मुलं जर ह्या वयात बिघडली तर ते पुन्हा जागेवर कधीच येत नाहीत आणि ही अतिशय चिंतेची गोष्ट आहे. हे जे प्रकरण आहे हे अतिशय चिंतेचं आहे, काळजीचं आहे. अशा प्रकारच्या गोष्टी कुठं घडू नये म्हणून आता पालकांनी अतिशय जागृत राहणं गरजेचं आहे. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदात राहा, खुश राहा. धन्यवाद मित्रांनो.